तिला तेच तर पाहिजे. <laughs> लक्ष्मीताई म्हणतात 5 नंबर लाईक डन. मनीषाताई thank you लक्ष्मीताई. काय झालं रे मनोज दादा, खरं काढायचं आहे की काय मजाक करतोय? काय रिझन आहे का?
घे पैसे. बस लावून
किंवाच मनात येतोय तर बोलतोय, काही रिझन असेल तर सांग. माधुरीताई नमस्कार. सागर दादा नमस्कार.
घे बचा बचा बचा. साधे खेळू दे ना. थांब थांब, तुझं खाली आहे माझं नाही आहे.
राहून राहून तुला कोणता करंट लागतो की काय?
थांब, तर बांधून देतो. उठ उठ खुशी.
कुठे दिसलं माऊ तुले हे?
उठ उठ बसली की नाही? माऊ सोड सोड.
किरण दादा म्हणता सागर दादा भेट दिली आहे, ओके.
सोड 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 सोड. सोड.
म्हणून दादा म्हणता काढ काढ, काही रिझन नाही.
हे मांस मांडीवर येतो. थांब.
काढ काढ, काही रिझन नाही. मग कशाला काढायचं? उगीच उगीच मनात आला आणि काढून टाकायचा.
हा. मांडीवर येतो
दे रे दे रे, थोडा वेळ त्या समीक्षाकडे दे.
थोडा वेळ.
लक्ष्मीताई जय शिवराय म्हणताय किरण दादा.
खुशी उठ, दोन्ही घाबरणार पिठं मांडून घाबरणार मांडीवर.
लक्ष्मीताई म्हणता राकेश दादा चहा झाला का नाही? लक्ष्मीताई म्हणता मनीषाताई कशा आहात तुम्ही, चहा पिला का नाही? लक्ष्मीताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहेत? आणि चहा वगैरे राहिला अजून? मी इकडे माहेरी आलेली आहे, त्याच्यामुळे थोडा नेटवर्क इश्यू आहे, त्याच्यामुळे मी कोणाच्या लाईव्हमध्ये पण जात नाही आहे आणि मी पण जास्त लाईव्ह वगैरे घेत नाही आहे.
ये माऊ.
असं नेटवर्क वगैरे असलं थोडं बाहेर बसली तेव्हाच लाईव्ह घेते.
आता तारा वाजत आला. हॅपी
अय अय माधुरताई म्हणता मनोज दादा नमस्कार.
घे घे.
मनोज दादा म्हणता सुरुवात तुझ्यापासून कर चांगल्या कामाची.
पायावर पडेल ना बे. अबे ते पायाला पडत ना.
<laughs> काय काय काम असेल तर सांग ना, मग मी करेल.
अबे अबे थांब ना. हे देतो ना, थांब ना.
तुला त्याच्यात चांगलं वाटत असेल तर नक्की करेल, पण मला काही रिझन सांग नेमकं काय झालं म्हणून, तर काढते मी.
चाबी देतो चाबी. खुशी उठ. खुशी खुशी नाही घेतलं घेते ना.
काही प्रॉब्लेम आला असेल, काही झालं असेल ते सांग. उगाच मनात आलं बाव तर बर, तुला काय काय तुझं काही खरं नाही आहे.
हे घे खुशी. खुशी इथे सोडून.
तुझं काही पण होऊ शकते मनामध्ये, तर तू काही सांगू शकत नाही. तुझं मन काय विचलित प्रमाणात आहे जास्त.
सोना ते मी घेत होतो ना.
तुला आज बरं वाटते, उद्या तुला. <laughs> लक्ष्मीताई दादा किरण दादा आम्हाला पण मनापासून नमस्कार.
कट्टी समोसाला पण माऊ.
किरण दादा तुम्हाला पण मनापासून नमस्कार करते आपल्या लक्ष्मीताई. किरण दादा म्हणता माधुरी अक्का साहेब काय जेवण केलं? माधुरीताई म्हणता कढी मिरचीचा खुडा टमाटरची चटणी भाकरी.
आता मांडीवर देतो. नाही मी
भावा तू काय जेवलास?
आत्या हे माऊ हे म्हणते की तो आज मांडूळ नाही, आमच्या दोघांचाच मांडूळ माऊ आम्ही खोटा.
नाही नाही, सगळ्यांच्या मांडीवर द्या माऊले. आता खेळते ना ते, खेळू दे तिले. विका दादा म्हणता ताई मी आलो आहे आपल्या लाईव्हमध्ये, लाईक केलं आहे ताई. जेवण झाले का? माझे झाले जेवण आहे. श्री स्वामी समर्थ. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. हो विकास दादा, माझं पण जेवण झालेलं आहे आणि मनापासून धन्यवाद तुम्ही लाईव्हमध्ये आल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल.
सक्षा सक्षा.
जय शिवराय.
म्हणता खूप छान माधुरी अक्का. लक्ष्मीताई म्हणता माधुरीताई नमस्कार. मनोज दादा म्हणता काढ, मला चांगलं वाटत आहे म्हणून म्हणत आहे. तुझ्या माझ्या काही राग नाही रे डुगुडू.
काढू काय?
थांब मी काढते, एक मिनिट थांब मनोज दादा, काढते.
सवीची भारी आली ना, मग ते नाही करत. मी करतो रे. चलो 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 चलो.
तुझ्या नांदामध्ये ब्लॉक होऊन गेलं माझ्या चॅनल तू.
अरे हे ते ना रे.
थांब रे, ब्लॉक झाला रे मनोज दादा तू माझ्या चॅनल. कमेंट कर बरं एक, मी तुला अनब्लॉक केलं. एक कमेंट कर बरं मनोज दादा, येईल तर येईल. धन्यवाद भावा. लक्ष्मीताई म्हणता विकास दादा नमस्कार. माधुरीताई म्हणताय लक्ष्मीताई नमस्कार. कैलास दादा म्हणता 7 number like done. Thank you Kailas दादा. लक्ष्मीताई म्हणता खुडा म्हणजे काय? आपल्या मिरचीचा खुडा हो लक्ष्मीताई. आपली लाल मिरची राहते ना, थांबा ना रे, लाल मिरची राहते ना, ते अशा आपल्या खुडून मिरचीचा ठेसा म्हणता इकडे, पण आपण लाल मिरचीचा खुडा म्हणता इकडे. कैलास दादा म्हणता सबका साथ सबका विकास, यूट्यूब सरकार जिंदाबाद. जिथं कमी तिथं आम्ही. अरे बापरे, कैलास दादांचा नवीन डायलॉग तयार झालेला आहे. <laughs> खूप छान कैलास दादा. किरण दादा म्हणता भेंडीची भाजी, लोणचे, काकडी भाकरी. कैलास दादा म्हणता माधुरीताई नमस्कार.
आता ते देऊन द्या.
लक्ष्मी म्हणता कैलास दादा.
थांब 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 ना, फोन
कैलास दादा म्हणता लक्ष्मीताई नमस्कार. मनोज दादा म्हणतोय
अरे पूर्ण देणं आहे ना कसं?
हा ना, हाईट झाला मनोज दादा माझ्या चॅनल चुकून झाला. किरण भाऊ नमस्कार.
दोन दोनच लॉक मानेला आहे.
विकास भाऊ नमस्कार. मस्त भावा.
दोन दोन आहे का? अरे एकच आहे.
ताई रेंजमध्ये या, आवाज.
दोन दोन हे तीन.